phyton juice दिलेले होते, त्याचा तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आला ते तुम्ही सांगा तुमच्या भाषेमध्येच. प्रथमतः तुमची ओळख द्या.
माझं नाव बाळासाहेब दत्तू जाधव, मुक्काम पोस्ट उपळाई बुद्रुक, तालुका माढा. तुमच्याकडून जे phyton juice घेतलं होतं मी, त्यामध्ये मी एक बॉटल अख्खी संपवली. आणि ते संपल्यानंतर जे काय झालं, ते माझ्या काखेमध्ये दोन चामखेळा होत्या, ते अगदी गळून पडले. आणि त्याचा रिझल्ट मला अतिशय चांगला आलेला आहे चामखिळ्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं पोट साफ होत नव्हतं, ते पोट पण अगदी साफ व्हायला लागलं.
बर बर
आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्किनवर जे थोडंसं काळपट डाग होतं, ते पण थोडंसं म्हणजे चमक आल्यासारखं वाटतंय मला.
बरं बरं तुम्ही इतर आयुर्वेदिक औषधं वापरत होता याच्या अगोदर?
हो, इतर आयुर्वेदिक औषध भरपूर वापरले मी. पण त्याच्यापेक्षा हा रिझल्ट मला अतिशय बरा वाटला आणि चांगला वाटला.
म्हणजे रिझल्ट एक नंबर वाटला तुम्हाला ह्याचा?
एक नंबर वाटला.
बरं बरं तुम्ही इतर लोकांसाठी काय सल्ला द्याल?
इतर लोकांनी बाकीचे औषधापेक्षा ही phyton juice जे आहे ते अवश्य वापरावं. अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे आणि काही म्हणजे वापरायला काही हरकत नाही लोकांनाही.
बरं बरं तुम्ही वेळात वेळ काढून अभिप्राय दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.